Apla Maharashtra YouTube चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. उदगीर येथे लोकनेते विलासराव देशमुख क्रिकेट चॅम्पियनशिपचा शानदार शुभारंभ. माहिती श्रीकांत पाटील. यावेळी प्रमुख अतिथी म्हणून अमोल घुमाडे, नागनाथ भूषणवाड. लोकनेते विलासराव देशमुख क्रिकेट चॅम्पियन T20 ग्रामीण स्पर्धेला उदगीर तालुक्यातील संघांचे उदगीर येथे दिनांक 17 मे 2024 रोजी शानदार सोहळ्यात शुक्रवार सायंकाळी 5 वाजता 30 मिनिटाला जिल्हा महिला काँग्रेसच्या जिल्हाध्यक्षा शिलाताई पाटील यांच्या हस्ते उद्घाटन करण्यात आले. शुभारंभाच्या सामन्यात भाऊ वॉरियर्स व यंग ब्राईज क्रिकेट संघ यांच्यात सामना झाला. त्यात भाऊ वॉरियर्स संघाने 67 धावांनी यंग ब्राईज संघाला पराभूत केले. शुभारंभ सामन्यात खेळाडूंनी मोठी गर्दी केली होती. उषा कांबळे, सरचिटणीस, प्रदेश महिला काँग्रेस, काँग्रेस शहराध्यक्ष मंजूरखा पठाण अँड पदमाकर उगिले, बाजार समितीचे संचालक संतोष. उदगीर तालुक्यातील 50 संघांचा सहभाग. सामना बघण्यासाठी नागरिकांची मोठी गर्दी. बिरादार श्रीकांत कल्याणराव पाटील, विपिन जाधव, नाना ढगे, प्राध्यापक गोविंद भालेराव, युवक शहराध्यक्ष बंटी कसबे, आशिष पाटील राजूरकर, श्रीनिवास एकुरकेकर, फयाज डांगे, असरार शेख, सतीश पाटील मानकीकर, सदाम बागवान, भास्कर पाटील, राजेश्वर भाटे, कपिल शेटकार, प्राध्यापक जामकर, कनिष्क शिदे, प्रीतम गोखले, पप्पू अत्तार, प्रदीप पवार, सरपंच सोमनाथपूर मिथुन शिदे, रोहन यन्नाल्ले, संजय होनराव, अलीम शेख, श्रीकांत शिदे यांच्यासह भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षाचे पदाधिकारी व कार्यकर्ते व मोठ्या संख्येने क्रिकेट प्रेमी उपस्थित होते. शुभारंभाचा सामना बघण्यासाठी उदगीर शहर व तालुक्यातील युवकांनी मोठी गर्दी केली होती.
नमस्कार. लातूर जिल्ह्याचे आमचे मार्गदर्शक आदरणीय दिलीपरावजी देशमुख साहेब, सन्माननीय अमित भैया देशमुख साहेब, सन्माननीय धीरज भैया देशमुख साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली तसेच आमचे उदगीर तालुक्याचे काँग्रेस पक्षाचे तालुका अध्यक्ष कल्याणजी पाटील साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली या क्रिकेट स्पर्धेचे आयोजन करण्यात आलेले आहे. दरवर्षीप्रमाणे यावर्षीही लोकनेते विलासरावजी देशमुख क्रिकेट चॅम्पियनशिप 2024 उदगीर येथे उदयगिरी हॉस्पिटलच्या पाठीमागे धर्मपाल चवळे मैदान येथे आयोजित करण्यात आले आहे असून ही स्पर्धा 17 मे ते 21 मे दरम्यान चालू राहणार असून या स्पर्धेत 40 संघांनी सहभाग नोंदवला आहे. तरी या क्रिकेट स्पर्धेचे अंतिम सामना व बक्षीस वितरण 21 मे रोजी ठेवण्यात आलेले आहे. या स्पर्धेतून निवड झालेल्या संघाला जिल्हास्तरीय सामना खेळवण्यात येईल. तरी क्रिकेट प्रेमींनी या स्पर्धेचा लाभ घ्यावा.